आज खडकी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा अंतर्गत वृक्षारोपण व आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. त्या प्रसंगी मालेगाव येथील अभिलाषा हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर श्री अमोल पाटील सर, मातोश्री दातांच्या दवाखान्याचे संचालक डॉक्टर तुषार देवरे, करसगव्हाण उपकेंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वसुमती शेवाळे, मालेगाव पंचायत समितीचे आरोग्य विस्तार अधिकारी श्री अंकुर भामरे साहेब, वैद्यकीय सहाय्यक सोमवंशी दादा, वैद्यकीय सहाय्यक राजनोर मॅडम, गावातील आशाताई ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, आजी माजी सर्व पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य लकी आबा गिल, झोडगे मंडळ तालुका अध्यक्ष योगेश देसले, सेवा पंधरवाड्याचे जिल्हा सहसंयोजक विशाल सावळा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष समाधान रमेश भोईटे व भाजप पदाधिकारी सागर चव्हाण, भाजप जिल्हा सरचिटणीस मयूर देवरे यांनी केले. तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे, श्रीराम चव्हाण उपस्थित होते. बघूया या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रत्यक्षात दृश्य.